यांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही हार ओवायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, एक हार ओवून झालेला आहे, नंतर व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हे बघा, असा हार तयार झालेला आहे. असं ओवण्याचं काम आपण घरगुती चालू केलेलं आहे. लास्ट टाइमला एक व्हिडिओ टाकला होता आणि आता देखील एक व्हिडिओ टाकत आहे. तर हा व्हिडिओ करण्याचं कारण असं की बरेच जण विचारतात की हे काम कुठं मिळेल. काही माझ्या बहिणी आहेत, त्या पण हे काम करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत, तर त्यांना हे काम कुठं मिळते हे मी सांगणारच आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आपण हार ववायला सुरुवात करतो आहे. तर हा हार तुम्हाला कसा वाटला? हे डेकोरेशनसाठी वापरण्याच्या माळा आहेत, त्या आपण तयार करण्याचं काम घरगुती चालू केलेलं आहे. तर हे बघा, हे अशी माळ तयार होते आणि ही पूर्ण अशी लटकन टाईप डेकोरेशन माळ आहे. तर ही पूर्ण आपण ओवलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा.
आणि आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करा. तर आता हार ओवायला मी सुरुवात केलेली आहे. सध्या मी हे घरगुती काम करत आहे. हे घरगुती काम कुठे मिळेल, आम्हालाही करायचे आहे, असे अनेक कमेंट्स आपल्या मागे एका व्हिडिओमध्ये आलेले आहेत. तर त्या कमेंटला उत्तर म्हणून हा आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा हा आहे की हे जे घरगुती काम मी करतो ते कुठे मिळेल आणि ज्या माझ्या बहिणी इंटरेस्टेड आहेत त्यांना हे काम करता येईल का? तर ताईसाहेबांनो, हे काम तुम्हाला नक्की करता येईल. तुमच्या जवळच्या एरियामध्ये असं काम कोण देणारं असेल तर नक्की त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. आम्ही ज्यांच्याकडून काम घेतो ते दुसऱ्यांना जवळच्या एरियामधील लोकांशिवाय कोणालाही देत नाही. आणि आपण जे कमेंट करता आहेत ते आपला एरिया हा वेगवेगळा आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्याकडून काम घेता येणार नाही. असंच काम तुमच्या एरियामध्ये कोण जर करत असेल तर त्यांच्याकडून ते तुम्ही काम घेऊ शकता आणि ते काम करू शकता. तर ज्यांचे प्रश्न होते ते आता क्लिअर झाले असतील असं मला वाटतं आहे. तर आता हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे की याशिवाय आणखी कोणकोणते बिझनेस तुम्ही घरातून करू शकता. तर हे हार ओवण्याचं काम मी घरातून करत असताना आहे. दररोज आमचे कमीत कमी 20 ते 25 हार आपण तयार करतो. हार म्हणजे ते एक डेकोरेशनची माळ आहे आणि डेकोरेशनमध्येच ते वापरले जातात. तर त्याच्यासाठी आपल्याला पैसे थोडेच आहेत. पैसे मी काही तुम्हाला सांगत नाही, पण कमी पैसे आहेत आणि जास्त वेळ लागतो. असं काम वेळ खाऊ काम आहे. तर हे बघा, अशा रीतीने आपला हार रेडी करावा लागतो. त्याच्यामध्ये मेहनत खूप आहे. ती मेहनत आम्ही घेत आहोत आणि हे काम सध्या करत आहोत. तर ते अशा प्रकारची कामं जर तुम्हाला तुमच्या जवळच्या एरियामध्ये कुठं मिळत असतील तर नक्की घ्या आणि तुम्ही देखील हे काम करा. आपल्या या व्हिडिओमध्ये ज्या कमेंट होत्या त्याचे उत्तर मी दिलेले आहे. ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये परत नक्की सांगा. आणि आपल्या या छोट्या छोट्या आपल्या चॅनलला ज्यांचा ज्यांचा आत्तापर्यंत सपोर्ट आहे त्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. माझ्या मोटिवेशनसाठी एखादी कमेंट नक्की टाकत चला. आणि आपल्या चॅनलला आता चांगल्या प्रकारे ग्रोथ आलेली आहे, चांगले व्ह्यूज वगैरे पडत आहे. तर हे सगळं श्रेय माझी यूट्यूब फॅमिली आहे, जी आता 2700 आम्ही पूर्ण केलेले आहेत. आपले 2700 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि हे जे आपण काम करत आहे ते तुम्ही पण तुमच्या जवळच्या एरियामध्ये असं काम मिळत असेल तर नक्की घ्या आणि करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.